अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठीमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आघाड्याचं रोप. आघाड्याचं रोप तर हे प्रत्येकालाच माहिती आहे आणि जर समजा तुमच्या आसपास जर आघाड्याचं रोप असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वाचा ठरणार आहे. बघा, आघाड्याच्या खूप धार्मिक महत्त्व आहे. औषधी गुणधर्माविषयी सुद्धा आघाड्याबद्दलचे जे काही औषधी गुणधर्म आहेत त्याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुमच्या आसपास जर कुठे आघाड्याची वनस्पती असेल आणि समजा वास्तुशास्त्रानुसार त्याचे कोणते लाभ होतात हे सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आता जाणून घेऊया आघाड्याच्या या वनस्पतीकडे. बघा, श्रावण महिन्यामध्ये आघाड्याला विशेष असे महत्त्व आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांचे पूजन असो, जीवती पूजन असू द्या, मंगळागौर असू द्या किंवा कोणतीही जरी पूजा असेल, बृहस्पतीची पूजा असेल, ज्येष्ठागौरी, हरतालिका, गणपती पूजन या सर्व पूजांमध्ये आघाडा वनस्पती वापरली जाते. आघाड्याच्या पानांचा उपयोग होतो. मग या वनस्पतीमध्ये नक्की असं काय आहे खास की सगळ्याच देवतांना ही वनस्पती इतकी प्रिय आहे. पावसाळ्यामध्ये बघा, जागोजागी आघाडा वनस्पती उगवलेली दिसते. पांढरा आघाडा आणि तांबडा आघाडा असे याचे दोन मुख्य प्रकार आहेत. अनेक वेगवेगळ्या भागांमध्ये या वनस्पतीला वेगवेगळी नावेसुद्धा आहेत, जसं अपांग, चिचरा किंवा उत्तेरणी, त्याचबरोबर खार मंजिरी, मरकटी आणि वाशिरा, आणखीनही वेगवेगळी नावं आहेत. बघा, काही भागामध्ये याला काटेरी फुलोरा असे सुद्धा म्हणतात. तुमच्या भागामध्ये काय म्हटलं जातं हे कमेंट करून नक्की सांगा. बघा, मोकळं पडीक ज्या ठिकाणी जागा आहे किंवा कचऱ्याची जागा आहे, ज्या ठिकाणी कचरा वगैरे पडलेला आहे, कचऱ्याचा ढीग असतं, त्याच्या आसपाससुद्धा आहे ना ही वनस्पती आपल्याला आढळते. आयुर्वेदामध्ये आणि अथर्ववेदामध्ये याच आघाड्याला अपामार्ग असे सुद्धा म्हटले जाते. आघाड्यापासून क्षार तयार करतात, त्याला अपमार्ग क्षार असे म्हटले जाते. याचा उपयोग मुतखड्यांवरती होतो. अपामार्ग हा क्षाराच्या तेलाचा उपयोग बहिरेपणा किंवा ऐकू न येणं, कानात विविध प्रकारचे आवाज येणं यावर सुद्धा केला जातो. आघाड्याची राख मिसळलेले तिळाचे तेल कानदुखीवर आणि फक्त राख व्रणांवरती सुद्धा बाहेरून लावले जाते. मात्र त्यासाठी वैद्यकीय चिकित्सा ही आवश्यक आहे. बघा, तज्ज्ञ असणाऱ्या आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेणं या ठिकाणी आवश्यक आहे. पूर्वी बघा, दात घासण्यासाठी सुद्धा आघाड्याच्या काडीचा उपयोग करत असत. त्वचा रोगावर आघाड्याच्या काड्याचा उपयोग होत होता. खोकल्यावरती सुद्धा आघाडा ही वनस्पती गुणकारी आहे. याचं चाटण मधाबरोबर दिलं जातं आणि या वनस्पतीचे राख खोकला, दम्यावर सुद्धा उपयुक्त आहे. आघाडा हा वामक आहे, म्हणूनच त्यामुळे कफ पडून रुग्णाला आराम मिळत असतो. पण याच्या सेवनाने मात्र बऱ्याच वेळा उलट्यासुद्धा होऊ शकतात. म्हणूनच वैद्यकीय सल्ल्यानेच याचा वापर करायला पाहिजे.
पायामध्ये बघा काटा रुतला, विशेषतः बाबळीचा काटा मोडल्यास आघाड्याचा रस चोळून लावला जातो आणि त्याचे जे आहे ना पेटीस बांधले जाते. हे असं बांधल्यामुळे काटा जो आहे ना तो वर येतो. आघाड्याचे अनेक औषधी उपयोग आहेत. पानांच्या भुकटीचा काढा मधाबरोबर अतिसारामध्ये आणि अमावस्यामध्ये सुद्धा उपयुक्त ठरतो. इतकंच नाही तर आघाड्याची वनस्पती मूळव्याध, गळवे, चर्मरोग, शूल इत्यादी व्याधींवरती सुद्धा उपयुक्त ठरते. दात दुखत असतील, हलत असतील तर आघाड्याच्या काड्यांचा आणि पानांचा रस दातांना चोळला जातो. पोटदुखीवरती आघाड्यावरची 4 ते 5 पानं चावून खाल्ली जातात आणि पानांचा रस काढून प्यावा असंही सांगितलं जातं. आणि त्याचबरोबर पित्त झाल्यास आघाड्याचं बी रात्री ताकामध्ये भिजवून ठेवायचं आणि ते सकाळी वाटून खायचं, म्हणजे पित्त बाहेर पडतं किंवा शमतं. नंतर भरपूर तूप भात खावा. खोकला खूप झाला असल्यास आघाड्याचं चूर्ण आणि मिरी समप्रमाणामध्ये घेऊन मधामधून ते चाटण द्यावं. इतकंच नाही तर पूर्वी बघा विंचवाच्या विषावरती सुद्धा आघाड्याचे तुरे किंवा मुळी पाण्यामध्ये उगाळून ते पाण्यामध्ये कालून ते पाणी थोडं थोडं प्यायला द्यायचे आणि ज्यावेळेस पाणी कडू लागलं की विष उतरलं असं त्यावेळेस समजलं जायचं. या व्यतिरिक्त सुद्धा आघाड्याचे अनेक औषधी उपयोग आहेत. अनेक वेगवेगळ्या आजारांवरती आघाड्याची वनस्पती गुणकारक ठरते. पण हेही तितकंच खरं आहे की कुठलाही उपाय करताना तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला, आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घेतला पाहिजे. मनाने कुठलाही उपाय करू नये, कारण आपल्याला किती आजार झाला आहे त्यासाठी किती प्रमाणामध्ये हे औषध वापरलं गेलं पाहिजे याचं ज्ञान सामान्य लोकांना नसतं. ते आपल्याला तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाऊनच समजतं. म्हणूनच कुठलाही उपाय करण्याआधी तुम्हाला तज्ज्ञ आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेणं हे आवश्यकच आहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की आघाड्यासारख्या छोट्या आपण मौल्यवान झाडाकडे आपलं दुर्लक्ष होऊ नये आणि त्याच्यातील गुणधर्माचा आपल्याला उपयोग व्हावा, म्हणूनच आपल्या धार्मिक पूजा विधींमध्ये आघाड्याच्या वनस्पतीला एवढं महत्त्व देण्यात आलेलं आहे. तुम्ही नीट लक्ष देऊन जर आघाडा वनस्पती श्रावण आणि भाद्रपदातच बघा ही जास्त करून उगवते आणि ते नुकतंच उगवायला सुद्धा सुरुवात झालेली असते आणि भाद्रपदामध्ये तिची पूर्ण वाढ होते. म्हणूनच श्रावणामध्ये मंगळागौरीच्या दिवशी मंगळागौरींच्या पत्रीमध्ये आघाड्याचा समावेश जो आहे तो केला जातो. श्रावण महिन्यातल्या शुक्रवारी जीवतीच्या पूजेमध्ये सुद्धा आघाडा दुर्वांची माळ जीवतीला वाहिली जाते. भाद्रपदामध्ये ज्येष्ठ गौरी बसवतात त्यावेळी सुद्धा आघाड्याची रोपं एकत्र बांधून ती भांड्यावरती ठेवली जातात आणि त्यावरच काही ठिकाणी गौरीचे चित्र जे आहे ते बांधले जाते. असं बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतं. देवीला सुद्धा ही पत्री जी आहे ती अतिशय प्रिय आहे. त्यामुळे भाद्रपद शुद्ध षष्टीला आघाडा तेरडा मुळा सकट उपटून आणतात, त्याच्यावर पाणी तांदूळ ओवाळून टाकतात आणि घरातल्या कुमारिकेकडून त्यांची पूजा करून घेतली जाते. नंतर आघाड्याची सर्व आघाड्यांना सर्व खोल्यांमधून फिरवलं जातं आणि वेगवेगळ्या भागांमध्ये बघा प्रथा परंपरांचं वेगवेगळं पालन केलं जातं. हेही तितकंच खरं आहे. म्हणजेच आघाड्याला धार्मिक महत्त्वसुद्धा तितकंच आहे. आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा महत्त्व आहेच. इतकंच नाही, तुम्हाला आणखीनच सांगायचं झालं तर कार्तिक महात्म्य नावाच्या ग्रंथामध्ये 35व्या अध्यायामध्ये 9व्या ते 10व्या श्लोकात सुद्धा आघाडा या वनस्पतीचे महत्त्व आणि उपयोग सांगण्यात आलेला आहे. आघाड्याचा काढा हा अतिशय पाचक असतो. अपचनाचा किंवा ॲसिडिटीचा त्रास होत असल्यास आघाड्याचा काढा पिण्याचा सल्ला दिला जातो. एवढंच नव्हे तर किडनीबाबत सुद्धा काही आजार असतील तरीसुद्धा आघाडा हा अतिशय परिणामकारक ठरतो. तुम्हाला माहितीच आहे, आघाड्याच्या बघा कोवळ्या पानांची भाजीसुद्धा केली जाते. ही भाजी अतिशय चवदार लागते. मग त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की सगळ्यात आधी आघाड्याची कोवळी पानं धुवून घ्यायची आहेत आणि ती बारीक चिरायची आहेत. त्यानंतर एका कढईमध्ये तेल, मोहरी, लसूण, कांदा घालून फोडणी करायची आहे. त्यानंतर ते सर्व परतून घेऊन मग तुम्हाला चिरलेला बारीक आघाडा जो आहे तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि चवीनुसार तिखट मीठ टाकून चांगले वाफ येऊ द्यायची आहे. एक वाफ आल्यानंतर थोडंसं डाळीचं पीठसुद्धा तुम्ही याच्यामध्ये पेरू शकता किंवा डाळीचं पीठ पेरलं नसेल तरीसुद्धा चालेल. आणि सगळी भाजी व्यवस्थित तुम्हाला हलवून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि चांगली वाफ येऊ द्यावी. 5 ते 7 मिनिटांमध्ये ही आघाड्याची भाजी जी आहे ती तयार होते. तर अशी ही आरोग्यदायी भाजी आणि आघाड्याचे गुणकारी तसेच चविष्ट सुद्धा भाजी असते. आणि बघा शरीरावरती अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी सुद्धा म्हणजेच फॅट बर्न करण्यासाठी सुद्धा आघाड्याच्या बिया ज्या आहेत ना त्या अतिशय उपयुक्त ठरतात. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली ना तर मग तुमच्या आसपास आजूबाजूला अंगणामध्ये जर समजा आघाडा वनस्पती आढळते, ती इतकी गुणकारी आहे याची कल्पना देखील तुम्हाला नसेल का होती, जर असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणखीन या वनस्पतीचे काय काय फायदे या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत त्या व्यतिरिक्त तुम्हाला माहिती असतील तर ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलं की कोणताही उपाय करताना तुम्हाला हे आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच हा उपाय करायला पाहिजे, त्यामुळे वैद्यकीय सल्ला घेतल्याशिवाय कुणीही हा जो उपाय आहे तो करू नका. नाहीतर त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कुठल्या झाडांबद्दल जाणून घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. ज्या काही वनस्पती आपण पूजेमध्ये वापरतो, तुळस असेल, बेल असेल, आघाडा असेल, या सगळ्याच खरं तर वनस्पती खूप औषधी आहेत आणि त्या सगळ्या वनस्पतींच्या औषधी गुणांचं महत्त्व आपल्याला लक्षात यावं म्हणूनच या ज्या पत्री आहेत या पूजेमध्ये खरं तर आपल्याला आपल्या पूर्वजांनी वापरायला सांगितलेले आहेत. तर मग आपली ही संस्कृती परिपूर्ण याबद्दलच होत असते. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.